दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा रिजल्ट लागला त्यांचा सन्मान करण्यासाठी आजचा कार्यक्रम ठेवला आणि इथं खास करून मार्गदर्शक म्हणून गणेश शिंदे साहेबांना बोलवलेलं आणि तसंच आमचे मंगेशजी चिवटे साहेब असतील आणि मुलांना ह्याच्यातून काय बोध घेण्यात आलं म्हणजे त्यांनाही वाटलं की बाबा आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे जसं त्यांनी काही गोष्टी सांगितले की आपण हवेत नाही राहिलं पाहिजे रियालिटी मध्ये काय चाललंय जसा आजचा जो एर आहे आपण डिजिटल डिजिटल इंस्टाग्राम आणि त्यात न राहता मध्ये राहिलं पाहिजे आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या मित्रांनी ठरवलं की या विद्या विद्यार्थ विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घ्यायचा त्यांना सन्मान करायचा कारण की आपण बघत आहात की आजकाल सगळं डिजिटलायजेशन होत आहे आणि राजकारण बोललो तर नुसतं मोठे बॅनर लायटी पार्टी रील आणि हे पण आज मुख्यमंत्री आमचे डी सी एम डेडिकेटेड टू कॉमन मॅन एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनावर आम्ही या मुलांचं म्हणजे त्यांना आम्ही इथं मला वाटतं दहा मुल विद्यार्थी सुद्धा होते दहावी बारावीचे आमचे स्लम एरियामधले वाड्या वस्त्यांचे त्यांना सुद्धा देखील मदत करण्यात आली पंधरा पंधरा हजारची आणि एक विद्यार्थी होती अं ती नीटची एक्झामची तयारी करते तिची आई मला वाटतं वडापाव काहीतरी विक विकतात तर परिस्थिती नाही आहे पण अशा काही विद्यार्थी माझ्याकडे आले टीचर्स घेऊन त्यांना मी सत्तर हजारचा चेक दिला आणि जेही गुणवंत विद्यार्थी असतील नव्वद टक्क्याच्या वर असतील ऐंशी टक्क्याच्या वर असेल कोणाला डॉक्टर बनायचा असेल तर मी मम्मी चौगले नगरसेवक म्हणून त्यांना मदत करणार आणि आमचा सगळं चौगले कुटुंब असतील परिवार असतील आम्ही सगळे अशा विद्यार्थ्यांच्या पाठी उभा राहू आणि ऐरोलीमध्ये जास्तीत जास्त डॉक्टर शिक्षक असे मोठे मोठे पदाचे आठ निमित्त हल्ली आता राजकारणाचा पॅटर्न बघितलाय तुम्ही आता काल बघितलं सगळं डिजिटल झालं आहे आता राजकारण असं झालंय की जो लोकांचं काम करेल ग्राउंड लेवलला लोक त्यालाच खांद्यावर बसून ठेवणार आपण बघतोय ऐरोलीचं वातावरण कसं झालंय जो तो वाईट वाईट गाडी घेतोय आणि फिरतोय काय काय चाललंय तुम्हाला आहे ते कोणतरी पत्रकारांनी विचारलं साहेबांना की अर्धी लोक इथे गेले अर्धी तिथे लोक गेले असं काही नाहीये आम्ही शिवसेना म्हणून एकत्रच एक आहे आणि काल पूर्वेश भाईंनी सांगितलं की या टाइमाला जास्त जास्त युवा नगरसेवक असतील आणि सुशिक्षित नगरसेवक असतील तर वाटते की त्यांनी मला एवढं एवढं सगळं म्हणजे माझ्यासाठी एफर्ट्स घेतले आणि पैसे दिले त्यांनी मला सत्तर हजार रुपये माझ्या एज्युकेशन साठी मला एक एमबीबीएस डॉक्टर व्हायचं मी त्यांना फक्त एक स्वप्न सांगितलं होतं त्यांनी त्या स्वप्नावरती म्हणजे मला मार्ग दाखवला पैसे दिले त्यांनी मला पीडब्ल्यू फिजिकॉल मध्ये बिना काय विचारायचं परिस्थिती काहीच विचारायचं त्यांनी मला ऍडमिशनासाठी त्यांच्याकडनं पैसे दिले काहीच विचारलं नाही त्यांनी मला फक्त एवढं बोलले तुला शिकायचं ना म्हणे जेवढं शिकायचं शिकमने वरपर्यंत म्हणे तू म्हणे ते असं तर कोणी देत नाही लेकिन त्यांनी दिलं म्हणजे त्यांचं ते, म्हणजे कसं आहे की एज्युकेशनसाठी मुलं पुढे झालं पाहिजे त्यांची सोच ती खूप आवडली मला